बरोबर आहे. अविरोधी अविरोधी सुखे अविरोधी सुखे बुद्धी स्वानंदे जगमागम कुर्वन् आस्ते क्रमादेशा साक्षी काकक्षाक्षीवत अपाह. अविरोधी हे चाललेलं आहे बा, तेव्हा हे उदास अवस्थेमधलं चाललेलं आहे. आता काही सुख म्हणजे प्रयत्नाने मिळवायला लागला. अविरोधी सुख म्हणजे सहजासहजी मिळालं त्याला अविरोधी सुख. तेव्हा प्रयत्नाने मिळालेलं सुख आणि कोणताही विरोध नसताना मिळालेलं सुख सहजासहजी कोणता
सहजासहजी मिळालं.
नाही का? तेव्हा दोनमधला फरक सांगतात. अविरोधे सुखे बुद्धी स्वानंदेच गमागम, म्हणजे सहजासहजी सुख मिळत असताना आणि स्वानंदे गमागम हा स्वरूप बोधू शकतो. नाही लक्षामध्ये सहजासहजी उदास अवस्थेमध्ये कोणतं सुख आहे? सहजासहजी. आणि मूळ सुख कोणतं आहे? ब्रह्मा. वृत्ती काय करते? याही सुखाला जाणते आणि गमागमा करत म्हणजे या सुखातून त्या सुखात, त्या सुखातून गमागमे कुर्वन क्रमादेशा साक्षी काकक्षी काकक्षी अस्तिवत. त्याला एक दृष्टांत देऊन हा सिद्धांत आहे. तुम्ही ऐकलेलंच आहे की कोणता दृष्टांत? कावळ्याचा दृष्टांत आहे नाही का? त्याला डोळे आहे बघा दोन, पण बुबुळ किती आहे? आणि तो इतका चाणाक्ष पक्षी आहे, लोकांना असा भ्रम पडते याला दोन डोळे आहे किती, पण मुळात किती आहे असा फिरवतो की लोकांना वाटते ना नाही का? या दोन्ही डोळ्यात तो काय करतो? फिरवतो. त्याप्रमाणे हे जे सुख आहे अविरोधी सुख आणि स्वानंद सुख, मूलभूत सुख, या दोन्हीमध्ये आपली वृत्ती काय करते? याही सुखाला जाणते आणि याही दोन्ही सुखाला काय करते आपली वृत्ती? सहजासहजी मिळणारं ते सुख आणि पुढे स्वरूपभूत सुख म्हणजे ब्रह्मसुख, या दोन्ही वृत्ती याला कशा प्रकारे सांगते? जरा दृष्टांत दिला कावळ्याचा. जसा कावळा असते गोड, पण दोन्ही असले लोकांना काय पाहणाऱ्याला काय करते? भासवते. त्याप्रमाणे वृत्ती अविरोधी सुख आणि स्वानंद सुख याच्यामध्ये गमागम करते, म्हणजे दोहीचा काय घेते? अनुभव घेते.
भुंजानो विषयानंदम ब्रह्मानंदांश तत्वविद द्विभाषा भिन्नवत भव लौकिक वैदिक एक दृष्टांत देऊन हा सिद्धांत सांगतात. भुंजानो विषयानंद ब्रह्मानंदांचे तत्वविद, तत्ववेत्ता पुरुष तो काय करतो? भुंजानो विषयानंद आणि ब्रह्मानंद तत्ववेत्ता पुरुष झाला तरी तो काय त्याला काय साखर काय करू लागतं का?
नाही.
त्याला सुद्धा माहिती आहे बघा. तत्ववेत्ता तुमच्या आमच्यासारखं लोक म्हणतात ना, म्हणलं जाऊ द्या तुम्हाला आम्हाला मांडे खाण्याची इच्छा झाली, निवृत्तीनाथ महाराज तत्ववेत्ते, मग त्यांना मांडे खाण्याची इच्छा झाली असं लोक प्रश्न करतात. किंवा ते रामनाथ स्वामी त्यांना खीर खाण्याची झाली होती, मच्छिंद्रनाथ त्यांना वडे खाण्याची काय इच्छा झाली? मग तुम्हाला कल्पना नाही का? म्हणलं गुरुजी तुम्हाला काय आवडते? म्हणलं वडे. भिक्षेला गेला बघा, कुठे गेला? गोरखनाथ भिक्षांदे बाई भिक्षा. म्हणलं आमच्या गुरुजीची इच्छा आहे वडे खाण्याची. कशाची? म्हणजे वडे वाढवा घे. म्हणलं भिकारीचा भिकारी, आणि परंतु जे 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 दिलं ते खावं, वडे खाण्याची इच्छा आहे तुझ्या काय काकाने ठेवलं आहे का? बरं मला वडा काय फुकटच असतो का? म्हणलं वडा देईल, पण काय पाहिजे? तुझा डोळा पाहिजे. काय पाहिजे? म्हणजे गुरुची इच्छा पूर्ण करण्याकरता गोरक्षाने आपला काय दिला होता? वडा, डोळा दिला. हो सर मी कशाकरता सांगितलं? मच्छिंद्रनाथाला सुद्धा गो वडे खाण्याची काय झाली, मग आपल्याला का होऊ नाही बटाटा खाण्याची? आपल्यासारखं ते सुद्धा जेवण करते. जोग महाराजांना विचारलं होतं एकाने, म्हणले महाराज तुम्ही खडी लोणी साखर खाता, मग तुझी इच्छा काय आहे? म्हणलं मी काय म्हैस का काय खाण्याकरता हे खाण्याकरता मी काय म्हैस का?
आंबा.
म्हणून त्यांना भुंजानो म्हणजे जसं आपण जेवण करतो ज्याप्रमाणे आपल्याला आवड निवड असते तशी तत्ववेत्तेला सुद्धा काय असते
आवड निवड असते.
भुंजानो विषयानंद मुक्त पुरुषाला का कोणता आनंद होतो? विषयानंद होतो ना, विष विषय. पण त्याचा त्याच्यात आणि तुमच्यामध्ये काय फरक आहे का? फरक एवढाच आहे, आपल्याला वाटते विषयाचा आनंद आहे. हा तत्ववेत्ता वाटल्याला काय वाटते?
ब्रह्माचा, हा ब्रह्माचाच आनंद.
त्या कुत्र्याला असं वाटते हाडातलाच रक्त आहे, हाडातलं असते का त्याच्या दाढ्यातलं असते?
जाडीतला असतो.
त्याला भ्रम झालेला आहे. पुन्हा तो हाड तीन तीनदा काय करत चिघळतो. तसा आपण पुन्हा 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 विषयाची इच्छा करत असतो. विषय गोडी घोडली दोघांमधला फरक आहे. विषयानंद आणि ब्रह्मानंद, स्वयं जो आनंद आहे तो कोणता आनंद आहे?
ब्रह्मानंद.
आहे काय? त्याच्यामुळे काय म्हणते तुको तुकोबाराच्या अभंगातला एक चरण आहे, घेईन मी जन्म ज्यासाठी देवा तुझी चरण, हरिनाम कीर्तन संतांची पूजन, आनंदही निर्भर, सुखदुःख नाही. आम्ही कोणत्या आनंदात आहोत त्याला काल परिच्छेद नाही, काय नाही. मग आनंदही निर्भर असं बोलतोय. म्हणून विषयाच्या सुखाला विचार, सुखदुःख नाही, त्या दुःखालाही किंमत नाही, सुखालाही काय. मग कोणत्या आनंदाचा आनंदही असं बोलतंय. मला इतका आनंद तुम्हाला आला करतो का म्हणे मुक्ती
परिणेले
नाका दिवस नाही चुकला मोक्ष आम्हा घरी.
कामारी ते दास
मी परिणिती नवरी म्हणतो, तुम्ही होच म्हणता मोक्ष आम्हा घरी. होय सांग म्हणजे कोण कोणत्या आनंदामध्ये असतात
स्वरूपानंद
सर्वपणा. मग त्यांना विषयानंद वाटत नाही का? मग त्यांना माहिती आहे आनंद कोणाचा आहे.
स्वरूपाचाच.
तशा प्रकारे कोणाप्रमाणे एक दृष्टांत देऊन सुद्धा द्विभाषा भिन्नवान जे लोक असतात ना, ते आपल्या इथला विद्यार्थी असतो लक्ष्मण, त्याला इंग्रजी माहिती नाही. पण तो आखाड्याचा मुख्य झाला जुना आखाड्याचा, तर मग मी सगळ्या जगाचा प्रवास करून आला. मी म्हटलं त्याला, तुला तर इंग्रजी येत नाही, पण जगाचा प्रवास कसा काय केला? तर म्हटलं ज्याला इंग्रजी येते त्याला घेऊन गेलो होतो.
इंग्रजीतलं काय करून सांगायचं आम्हाला, मराठीत करून सांगायचं. त्याला दोन्ही तर तो इंग्रजीतलं मराठीत करतो, मराठीतलं तर दोन भाषा काय आहे त्याला, ज्याला दोन भाषा माहिती आहे त्याला बरोबर आहे.
अवगत आहे.
त्याप्रमाणे दोन्ही आनंद कोणाला माहिती आहे? तत्ववेत्ता.
ज्ञानी पुरुष तत्व
याला विषय आनंद म्हणायचा आणि याला ब्रह्म. दुःख प्राप्त होणं उद्भव यथापूर्व यद्रू आणि गंगाग्नमर्द काय असे पुंस शीतोष्ण वीर्यता. दुःख प्राप्त होणं उद्भव, दुःख जरी प्राप्त झालं तरी त्याला दुःख होत नाही. कशा प्रकारे? यथापूर्व यदुद्रुक, पूर्वी जसं दुःख प्राप्त झाल्यानंतर काय होत असे? दुःख होत असे. आता मुक्त अवस्था कोणती? मग दुःख ते कैसे नाही, भक्तिमुक्ती झाल्या, आता काय नाही, दुःखाचा काय झालेला आहे?
मुक्त स्वप्नाचे रास झाले.
अभाव झालेला नाही का? मोक्ष त्यालाच म्हणतात, सकल दुःखाची परमानंदाची प्राप्ती. पूर्वीप्रमाणे त्याला दुःख होत नाही. कशा प्रकारे ते दुःख? गंगार्धमग्न कायाचे शीतोर्ण दीर्घ, गंगेमध्ये स्नान करण्याकरता गेला, कमरे इतक्या पाण्यात गेला, कोणत्या वरून काय होत होता
ऊन पडत
आणि खाली पाणी बर्फाचं पाणी, खालचा कोणता थंडा स्पर्श, वरचा कोणता, दोघांचंही त्याला ज्ञान आहे. उष्णतेचे ज्ञान आहे आणि थंडीचे काय ज्ञान आहे. त्याप्रमाणे तत्ववेत्याला विषय सुखाचंही ज्ञान आणि ब्रह्मसुखाचं काय ज्ञान. उत्तम जागरणे तत्वविदो ब्रह्मसुखं सदा भाती तद्वासनाजन्ये स्वप्ने तद्भासते तथा. इत्थम म्हणजे अशा प्रकारे, जागरण म्हणजे जागृती अवस्थेमध्ये तत्वविदा ब्रह्मसुखम सदा भाती, त्याला काल परिच्छेद नाही, सदा सर्व काळ कोणत्या सुखामध्ये असतो तो? ब्रह्मसुखामध्ये. ब्रह्मसुखम सदा, सदा शब्द ठेवलेला आहे. सदा म्हणजे सर्व काळ. सुखे सेव गाऊ राम राम सदा, नाही का?
ब्रह्म
कारण त्याला काल परिच्छेद नाही, काय नाही. सर्व अवस्थेमध्ये कोणत्या सुखाचा अनुभव आहे?
ब्रह्मसुखात
बापे तद्वासनाजन्य स्वप्ने वासते तथा. बरे वासनेच्या योगाने काय पडत असते? स्वप्न पडते. जसे यम यम वापी स्मरण भावम त्याच्यात जशी वासना असेल त्याप्रमाणे आणि माणसाला जागृतीमध्ये कार्य होत असे. मग आता तद्वासनाजन्य, आता तो ब्रह्मसुख भोगतो ना, काय भोगतो? मग स्वप्न कसे पडेल? जशी वासना असेल त्याप्रमाणे वासनेवर स्वप्न अवलंबून असते ना. आहे का? यम यम वापी तम तम तमाई वैच कौनते, आहे का?
स्मरण भावम
वासनेप्रमाणे कोणी सर्प वाघाच्या गोष्टी ऐकल्या आणि सर्पाच्या गोष्टी ऐकल्या आणि झोपला तर त्याला स्वप्नात काय दिसते? वाघच स्वप्नात. हसाची गोष्ट नाही. एक विद्यार्थी होता बघा, पंचदशीमध्ये गेला तुम्हाला, ज्या माणसाच्या याच्यामध्ये बाईच होती, मग गुरुजी त्याला तत्त्वज्ञान सांगते आणि त्याला बाई दिसते. कोणता प्रतिबंध? भूत प्रतिबंध गेला. मग गुरुजींनी त्याला प्रतिबंध. असं एक विद्यार्थी होता, बरेच वर्षाचा अनुभव आहे, पाठामध्ये बसला का आणि मोठ्याने म्हणायला लागला, आली आली आली. ते पोरं सारे हसून उठले. मग त्याला काय पडलं, चित्तामध्ये कोण आहे? त्याप्रमाणे दृष्टांत वासनेनुरूप. आता ब्रह्मानंदातला पुरुष आहे तर स्वप्नामध्ये सुद्धा किंवा किम स्वरूपाचा आनंद होतो ब्रह्म. कारण आता वासना कोणाची आहे? मग स्वप्नात कोणता आनंद आहे? ते पाहिजे. इत्थं जागरणे तत्वविदो ब्रह्मसुखम सदा भाती तद्वासनाजन्य, त्या वासनेच्या योगाने तद्भास तत् नाही स्वप्ने तद्भास, जागृतीमध्ये ब्रह्मानंद आणि स्वप्नामध्ये काय आहे? ब्रह्मानंद. आणि सुषुप्तीत आहे, प्रश्नच नाही, तिथे कुठे दुःख आहे का? अशा प्रकारे एक अंतिम अवस्था सांगण्याचा हा श्लोक आहे बघा. म्हणलं असं कसं शक्य आहे बरं? स्वप्नातही सुद्धा तुझा ब्रह्मानंद भासतो. म्हणलं स्वप्नात तर अविद्या आहे ते, त्याचा विचार तेहतीस श्लोकामध्ये. अविद्या वासना अभि अद्दत असते वासनोपि उत्थिते स्वप्ने मूर्खवैदेश सुखम दुःखम च न इच्छते. अविद्या वासना अपि असते, नाही का? स्वप्न जे आपल्याला पडत असतं ते दोन्ही तिन्ही कार्य कोणाचं आहे? जागृतीसुद्धा अविद्येचंच कार्य आहे, स्वप्नही सुद्धा सत्वगुणाची जागृती, रजोगुणाचं स्वप्न असं आणि ते तमोगुणात.
सत्वगुणाची जागृती, रजोगुणाचं स्वप्न आणि तमोगुणाचा त्या स्वप्नातलाच व्यवहार सगळा. कोणता?
स्वप्नातला व्यवहार.
तिन्ही अवस्था कशामुळे? प्रकृतीच्या गुणामुळे.
गुण.
म्हणून प्रकृती म्हणजेच अविद्या. अविद्या वासना अपि असते. अजून काही अविद्येची वासना निवृत्त झालेली नाही. तद्भासनो तिथे ती भासत असल्यामुळे स्वप्ने मरुखव देश सुखम दुःखम च ईक्षते. तो आणखी स्वप्नामध्ये एखाद्या मूर्खाप्रमाणे सुखाला आणि दुःखाला काय करतो तो बा? तत्ववेत्यालाही सुख दुःख होत नाही असं नसं नाही, आणि त्यालाही सुद्धा काय होते सुख सुख दुःख. फरक कोणता आहे? हे अविद्या कार्य आहे. कोणतं कार्य आहे?
अविद्या.
म्हणजे द्वंद्व त्याला त्रास देत नाही. सुख दुःख, शीत उष्ण नाही का, मान अपमान हे तत्ववेत्या पुरुषाला काय होते? अहंभाव गेलेला असतो. काय गेलेला असतो? आणि अहंभाव गेला असल्यामुळे परमात्मा आणावा लागत असतो का आहे?
आहे.
एकदा दुःखाचा निराश, शरीराचा निराश झाला, कशाचा? शरीराचा काय झाला?
निराश झाला.
मग परमात्मा आणावा लागतो काय?
आहेच.
आणि त्या अवस्थेमध्ये कोणतेही द्वंद्व नाही, सुख नाही आणखी काय नाही, मान अपमान सुख दुःख वगैरे, मानापमान तुल्य तुल्य सर्व आरंभ परित्यागी गुणातीत असे नाही का.
दुःख नाही. मित्रारी पक्ष उचित.
बाराव्या अध्यायामध्ये तत्ववेत्याची लक्षणं कोणत्याही कुठेही वाचा तुम्ही. दुसऱ्या अध्यायामध्ये स्थितप्रज्ञस्य का,
भाषा
बाराव्या अध्यायामध्ये अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्र करुण एव, पुढे चौदाव्या अध्यायामध्ये प्रकाशंच प्रवृत्तींच मोहमे न द्वेष्टी.
निर्मोह.
हे सगळी लक्षणं कशी असतात? म्हणून तो सुख आणि दुःखाला, पण या भौ भौतिक सुख दुःखाला तो नुसतंच पाहतो, काय करतो, पण मुळात कोणत्या सुखामध्ये आहे? ब्रह्मसुख. अशा प्रकारे ब्रह्मानंद विधे ग्रंथे ब्रह्मानंद प्रकाशकम आणि योगी प्रत्यक्षाध्याये प्रथमे उदीरितम. ब्रह्मानंद विधे ग्रंथे ब्रह्मानंद प्रकाशकम योगी प्रत्यक्ष अध्याये प्रथमे अस्मिन् उदीरितम. ब्रह्मानंद विधे ही पाच प्रकरणं कशातली आहे? ही सगळी
ब्रह्मानंद.
आनंदातली आहे. ब्रह्मानंद, योगानंद म्हणतात, योगानंद, आत्मानंद, अद्वैतानंद, विद्यानंद आणि विषय.
तेव्हा हे ब्रह्मानंदाचे पाच काय आहे प्रकार आहे.
प्रकरण
त्याप्रमाणे ब्रह्मानंद विधी ग्रंथ, ब्रह्मानंद सांगणाऱ्या ग्रंथामध्ये ब्रह्मानंद प्रकाशक बरं योगी प्रत्यक्ष अध्याय, ब्रह्माचं वर्णन करणारे योगी प्रत्यक्ष अध्याय, असं योगानंद. कोणता आनंद? हा आनंद आम्ही अकराव्या प्रकरणामध्ये तुम्हाला काय केलं सांगितलं.
सांगितलं.
प्रथमेश मी उदीर्ण, प्रथमेश म्हणजे आनंदाचं पहिलं प्रकरण कोणतं? योगानंद प्रवक्ष्यामि नने ब्रह्मानंद प्रवक्ष्यामि ज्ञाते तस्मिन् शेषित अविकामस्मुखानर्थ नन्वेवं आसनानंदात ब्रह्मानंदात पीतरम व्यक्ती योगी निजानंद मूळस्य का. म्हणून ब्रह्मानंदामधलं हे योगानंद सांगणारं प्रकरण प्रथम अध्यायामधलं आम्ही तुम्हाला काय केलेलं आहे सांगितलेलं आहे.
सांगितलं.
त्याच्यावरची टीका ब्रह्मानंद योगानंद नाम एक दशम प्रकरण, एकादशम प्रकरण. ब्रह्मानंद याच्यामधला योगानंद अक म्हणजे एका एकादश म्हणजे अकरावा प्रकरण आम्ही तुम्हाला काय केलं.
सांगितलं.
ब्रह्मानंद योगानंद नाम प्रथम अध्याय संपूर्ण. ब्रह्मानंद नामक अध्याय पंचात्मके ग्रंथे अस्मिन् प्रथमाध्याये सुप्ती अवस्था, उदान्य अवस्था, कालेपि कोणत्याही अवस्थेमध्ये सुषुप्ती अवस्था, अन्य अवस्था, उदासीन अवस्था, कालेपि समा समाधी अवस्था, त्याचप्रमाणे समाधी अवस्थेमध्ये सुखदुःख दशायाम सुख आणि दुःख याही अवस्थेमध्ये स्वप्रकाश चिदात्मकम ब्रह्मानंद प्रकाशकम योग्यम अनुभवम प्रत्यक्ष प्रत्यक्ष मुक्त येतं. तेव्हा सर्व अवस्थेमध्ये तुम्हाला कोणता आनंदाचा अनुभव येतो? ब्रह्मा. कोणत्या कोणत्या अवस्था त्याच्यामध्ये आणि दाखवलेले आहे. सु सुषुप्ती अवस्था एक, दुसरी उदासीन अवस्था. प्रकाश म्हणतो आता काय करा, कोणत्या उदासीन अवस्थेमध्ये म्हणजे कोणत्या जागृती, स्वप्न, सुषुप्ती, उदासीन अवस्था या सर्व अवस्थेमध्ये आणि सुखदुःख दशा या एका संसारामध्ये सुख आहे आणि संसारामध्ये काय आहे? दोन्ही अवस्थेमध्ये दुःखही अवस्थेमध्ये ब्रह्मानंदाचा जातो आणि वैश्विक सुख अवस्थेमध्ये काय होतं?
हे आनंदाचं प्रकरण आहे. शेवटी याच्यामध्ये संपवून टाकलेलं आहे. पुढचा श्लोक कोणता आहे? आत्मानंद. नंदेव वासनानंद ब्रह्मानंदाचं केसर व्यक्तियोगी निजानंद मूळक्षेत्र गावे. मला तुम्ही योगानंद सांगितलं, पण त्याचे अधिकारी फार थोडे. माझे अनधिकारी आहे कोणते आहे? मग त्याची काही वाट आहे का? आमंत्रित माणसाला जेवायला बोलावलं बरं आहे, पण बिन आमंत्रित उभे आहे ना, मग त्याची काही वाट आहे का? मग योग्य उत्तम अधिकाऱ्याकरता कोणता आनंद सांगितला?
योगानंद.
योगानंद. आणि आता मध्यम अधिकारी नंदेवम वासनानंद ब्रह्मानंदात नित्य योगी निजानंद.
आत्मानंद.
योगी पुरुष निजानंदाला काय करी जाणे.
जाणे.
मूळच क्षेत्र कागती. मूर्ख माणसाकरता काही उपाय आहे काय? कोणता उपाय आहे तो कधी सांगू? तेवढे आम्हाला द्यायचं आपलं लाईटही म्हणतो आता संपवून टाका. असं.